मराठी माणसाचं अस्तित्व कुठंच राहिलेलं नाही. पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, कोणता लहानसहान जिल्हा असेल, कुठेच अस्तित्व राहिलेलं नाही. मराठी माणूस पूर्णपणे संपलेला आहे. मराठी माणूस मच्छी खातो, मराठी माणूस दारू पितो, मराठी माणूस मटण खातो, मराठी माणूस भांडणं करतो. हीच तुमची ओळख राहिलेली आहे. तुमची आता लायकी राहिली नाही. तुम्हाला कोणी येते आणि कोणी मारून जाते. मी काय म्हणतो, ज्या पद्धतीने पुण्यात मुंबईच्या ठिकाणी मारहाण होते, कालचा एक व्हिडिओ पाहिलेला आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मराठी माणसाला मारहाण करण्यात आलेली आहे. उत्तर बिहार असतील, पंजाबचे लोक असतील, बाहेर राज्यातील लोक असतील, हे पूर्णपणे महाराष्ट्रात आता घुसलेले आहेत. ते व्यवसाय करतात, ते मोठे झालेले आहेत, परंतु आपल्याला कोणत्याही प्रकारची अक्कल राहिली नाही. परंतु जी कालची गोष्ट झाली ती निंदनीय आहे. मराठी माणूस जर एका जागेवर नाही आला तर पूर्णपणे संपून गेलेला आहे, हे निश्चित ध्यानात ठेवा. ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे असतील, हे नेहमी सांगत होते ही मुंबई जी आहे ती मराठी माणसाची आहे. मराठी माणूस या ठिकाणी टिकला पाहिजे, तो व्यवसाय केला पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे, ती त्यांची भूमिका होती. त्यानंतर राज ठाकरेंची तीच भूमिका होती. राज ठाकरे प्रत्येक वेळेस म्हणत होते की मराठी लोकांना या ठिकाणी प्रथम प्राधान्य द्या, त्यांना व्यवसाय करण्याकरता, त्यांना नोकरी करण्याकरता कुठेतरी संधी निर्माण करून द्या, तरच ते मोठे होतील. कुठेतरी गुंडगिरी, कोणत्या आमिष, कोणत्या एखाद्या वाईट व्यसनाशी लागणार नाही, ते कुठेतरी व्यावसायिक बनतील, अशा पद्धतीने ते नेहमी बोलत होते. परंतु आपल्याला वाटत होतं की ते राजकारणासाठी बोलत आहे. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही मनसेचे आहात का? मी मनसेचा नाही, कोणत्याच पक्षाचा नाही, परंतु ती सत्य गोष्ट आहे ती मांडण्याचा प्रयत्न करतो. आज ज्या पद्धतीने मराठी माणसावर कुठेतरी हल्ला होतो, कुठेतरी मारहाण होते आणि त्या मराठी माणसाला कुठेतरी व्यवसाय सुद्धा करू देत नाहीत मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी. ते जर कुठं स्टॉल जर मांडला ना तर त्यांना लाताने हाणल्या जातं, त्यांना व्यवसाय करू देत नाहीत. ती आपली लायकी आहे. कारण तर मराठी माणूस बाजूला पाहतो, परंतु कोणत्याच प्रकारचा त्याला सपोर्ट करत नाही. आपल्या काय बापात चाललं, होऊ द्या त्याचं नुकसान झालं तर, कारण तर आपण आपल्याला मोठं कधीच होऊ दिलं नाही, आपणच त्याला कारणीभूत होतो. ज्या पद्धतीने परप्रांतीय येतात, बाहेर राज्यातील लोक येतात, ते व्यवसाय करतात, मोठा लावतात. तुम्ही बघू शकता की कित्येक लोकांनी व्यवसाय या महाराष्ट्रात येऊन पोट भरलेले आहेत. त्यांच्या सुरुवातीला त्या ठिकाणी जे दुसऱ्या राज्यातून जे लोक आले होते ना, त्यांच्याकडे कपडे सुद्धा नव्हते. ते स्वतःचे कपडे, एका अंगावरचे कपडे जे असतील ते घेऊन आले त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत. त्यांनी व्यवसाय केला, जिथं टाकता येईल तिथं मदत केलेली आहे. त्यांनी गुपचूपचे स्टॉल असतील, कुठेतरी भाजीपालाच विकायचं काम असेल, कुठं प्लास्टरचं काम असेल, कुठे खर्ची फरची बसवायचं काम असेल, आता अशा पद्धतीने त्यांनी कामं केले आणि ते मोठे झाले. सुरुवातीला आता ते सेटल झालेले. ज्या पद्धतीने तुम्ही आवडीने त्या ठिकाणी खाताना गुपचूप वगैरे, एखाद्या बाजूला मराठी माणसानं जर व्यवसाय करायचं झालं आणि त्या गुपचूपचा जर स्टॉल लावला तर आपण त्या ठिकाणी जात नाही, कारण तर आपल्याला मोठं होऊ द्यायची आपली कुवत नाही. आपल्या लोकांना आपण कधीच मोठं होऊ देत नाही. आपण कुठं जातो? ज्या ठिकाणी उधार दिलं त्या ठिकाणी मात्र आवर्जून जातो. पाटील लिहून ठेवा ही आपली भूमिका. आणि नंतर आपणच बोंबा मारत बसतो की मराठी माणसाला व्यवसाय करतात नाही, मराठी माणूस व्यवसाय करूच शकत नाही, ही आपली भूमिका. कारण तर त्याला डुबवणारे आपणच. एखाद्यानं जर कृषी सेवा केंद्र टाकलं, एखाद्यानं जर एखादा ऑनलाईन सेंटर टाकलं, एखाद्यानं एखादं बूटचं दुकान टाकलं, एखाद्यानं हॉटेल टाकली, एखाद्यानं असं चहाची कॅन्टीन टाकली, त्या ठिकाणी आपण जाणार नाही. आपल्याला आवडतं लोकांचंच, आपण त्या ठिकाणी जाणार, आवडीनं खाणार, काय भैया क्या गुपचूप बनाय हे असं आपण म्हणणार. कुठेतरी आपल्या माणसानं जर लस्सीचं दुकान टाकलं त्या ठिकाणी जाणार नाही. एखाद्या बाजूला परप्रांत्याचं दुकान असेल, लागलेलं असेल, गाडा लागलेला असेल, त्या ठिकाणी आपण लस्सी पिणार, घरच्यांना घेऊन जाणार, त्या ठिकाणी कुल्फी खाणार, काय खायचं ते खाणार, चोकोबार खाणार, काय खायचं ते खाणार, स्तुती करणार, पैसे देणार नगदी आणि निघून येणार. परंतु मराठी माणसाच्या जर दुकानावर गेलं तर त्या ठिकाणी आपण उधारी मांडायला होतो, त्याला पूर्णपणे निस्तनाबूत करून टाकतो. दुकान असेल, व्यवसाय काय असेल ते असेल, मी का बोलतोय समजून घ्या. ज्या पद्धतीने मराठी माणसावर एखादा हल्ला होतो, एखाद्या मराठी माणसावर बाजूचा हल्ला झाला तर आपण नजर अशी लावून घेतो डोळे आणि बाजूला निघून जातो. आपल्याला माहित नाही की काय व्हायचं ते होऊ द्या त्याचं, आपलं थोडी नुकसान झालं, आपलं काही थोडी झालं, आपलं काय बिघडलं, बरा तो खाली गेला, आपल्यापेक्षा मोठा नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपली भूमिका आहे. आपण चार पैशासाठी एखाद्या परप्रांताला जमीन विकून टाकतो. मोठ्या जर एखादे जास्त न पैसे दिले तर त्या ठिकाणी ती आम्ही जमीन विकून टाकतो, परंतु आपण एखाद्या शेजारच्या व्यावसायिकाला, एखाद्या शेतकऱ्यांना ते जमीन विकत नाही, कारण तर पैसे कमी होतात. पैसे कमी आल्यानंतर आपले कुठंतरी हाल होतील, अपेष्टा होतील, अशा पद्धतीची आपली भूमिका असते. आणि तो भाऊ आपला मोठा होईल, त्याच्याकडे जमीन आहे, कोणी म्हणाल की बाबा भावाला जमीन विकली ते मोठा झाला, एखाद्या शेजाराला जमीन विकलं, आजूबाजूच्या गावाला जमीन विकलं ती मोठा झाला, अशा पद्धतीची आपल्याला लाज वाटेल. त्या कारणानं आपण त्या ठिकाणी विकत नाही, परप्रांताला विकून टाकतो, दुसऱ्या राज्यातील लोकांना विकून टाकतो. आपण जर एखादा व्यवसाय करायला आला, फेरीवाला जर आला तर त्या ठिकाणी आपण नगदी पैसे देऊन ती वस्तू घेतो. बाज असेल, टॉवेल असेल, खुर्ची असेल, साडी असेल, चोळी असेल, काय असेल ते घेऊन टाकतो, नवीन विकत घेऊन टाकतो, पैसे देऊन नक्की घेऊन टाकतो. परंतु आपल्या बाजूच्या व्यवसायाकडे जात नाही, ही निंदनीय आहे. ज्या पद्धतीने पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, लहान सहान जिल्हे असतील, तुम्हाला तुमच्या व्यवसायसुद्धा करू देणार नाही तिथून पुढे. जर आज हुशार नाही झालं, आपण जर व्यवसायात नाही घुसलो तर आपल्याला त्या लोकांच्या बंगल्यावर झाडपूस करायसाठी ला राहावं लागेल. ही आताची परिस्थिती आहे. व्यवसायाकडे वळा.
कुठं ना कुठंतरी लहान मोठा व्यवसाय करा, तुम्हाला जे करता येईल ते करा. आपली मानसिकता काय आहे, आपल्याला वाटते पंचवीस तीस लाख रुपये यावं, एखादं होलसेल मोठं दुकान टाकावं, त्या ठिकाणी आपण खुर्ची टाकून बसावं, त्या ठिकाणी आपल्या पाठीमागे चार दोन लोक काम करायला असावे, अशी आपली भूमिका असते. परंतु आपल्याला कुठंतरी पोतं टाकून बसण्याची, आपली व्यवसाय करण्याची ताकद नाही. व्यवसाय जर आपण करायला गेलो तर आपल्याला शेजारी काय म्हणेल, पाहुणा रावणा काय म्हणेल, तो गुपचूप विकतो, तो कुठंतरी पोतं टाकून माळवं विकतो, अशा पद्धतीने आपण कुठंतरी कमी आहोत. ती मानसिकता दूर करायला पाहिजेत आणि व्यवसायात मोठ्या ताकदीने उतरायला पाहिजेत. आता तुम्हाला काय वाटते? पटलं तर व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.